जालन्यामधील हीच बातमी नेमकी काय घडली आपण पाहतोय. गरम रॉडने एकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. लोखंडी रॉड गरम करून अंगाला चटके दिले आहेत. जालन्याच्या भोकरदनमधील आन्वा गावातील ही संतापजनक घटना आहे. जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यामधल्या आन्वा गावात महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे याला लोखंडी सळई गरम करून त्याला अमानुष असे चटके देण्यात आले आहेत. आन्वा गावामधील ही अमानुष मारहाण प्रकरणातील दुसरा आरोपी सापडलेला आहे. नवनाथ दौड करून फोनवरून पैशाचा आमिष दाखवलं जात आहे.
अतिशय निर्दयी, खरं तर जे चटके देणार आहेत ना ते म्हणजे मनुष्य जातीचे असू शकत नाहीत, राक्षसाची अवलाद असल्याचं प्रमाण त्यांनी दाखवून दिलंय. कारण कुठेही जागा शिल्लक ठेवली नाही चटके देण्याला. कैलास बोराडे यांना जागोजागी शरीराच्या माझ्या तर मते 30 ते 35 ठिकाणी लोखंडी रॉडनी एक अगदी लाल बुंद करून रॉड असे त्याचे चटके देण्याचं काम केलंय. अगदी कैलास बोराडे अतिशय असे म्हणजे भयभीत झालेले आणि अतिशय त्या डाग दिल्यानं त्यांना अतिशय वेदनांनी त्रस्त आहेत. अशा माणसाला न्याय देण्यासाठी राज्यातील सकल समाजाने एकत्र आलं पाहिजे आणि अशा गावगुंडांना आपण वेळीच ठेचलं पाहिजे.
म्हणलं मला दर्शन करू दे, देवाचं दर्शन करायला त्याच्यातून तुमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुमचा? नाही म्हणे आतमध्ये जायचं नाही, बाया आहे आतमध्ये, बाया आहे. म्हणलं बायाला मला मला घंटा वाजवून मी दर्शन करत चाललं आत. मग मग ऐकलं ना दादा, त्याने बळजबरी वडत नेलं बाजूला, मला वडत नेलं आणि मग ते ज्याने झटके मारत मारत नेलं मला, तर मला ते कुठंच समजलं नाही जात की मला चटके देणार आहे का काय. त्याने जसं धरलं, माझे कपडे फाडले, गळ्याला रुमाल लावला, खाली पाडलं. मग ते काय मी हिमतीने बोलायची आता तेव्हा हिंमत होते मग, पण मी म्हणलं मी पहिले बी त्यांच्या पाईपलाईनमुळे तसं गेलं प्रकरण घडलं होतं ना, मी थोडं घाबरलोच होतो, त्याला घाबरलेच होतो. पण तेव्हा बी मला JCB मध्ये खाली काढून टाकतो म्हणे तुला.
भोकरदनमध्ये नेमकं काय घडलंय पाहूयात. महाशिवरात्रीच्या रात्री गाव गुंडांनी कैलास बोराडे सोबतचा जुना वाद उकरला. जुन्या वादातून कैलास बोराडेला अमानुष मारहाण करण्यात आली. विवस्त्र करून गरम लोखंडी रॉडने चटके देत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. कैलासच्या मानेवर, पोटऱ्यांवर, मांड्यांवर, गुप्तांगावर, पृष्ठभागावर चटके दिले. भांडण सोडवण्याऐवजी उपस्थित जमावानं मात्र बघ्याची भूमिका घेतली. अनेक जणांनी फोटो काढले, व्हिडिओ काढण्यातच धन्यता मानली. कैलासवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत.
पारध पोलीस स्थानकामध्ये या गुन्ह्याची नोंद देखील करण्यात आलेली आहे. मुख्य आरोपी सोनू उर्फ भागवत सुदाम दौडला अटक करण्यात आलेली आहे. दुसरा आरोपी नवनाथ सुदाम दौड हा फरार आहे. भोकरदन न्यायालयाने भागवतला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.